शरद पवारांची अकरा एप्रिल रोजी पुण्यात पत्रकार परिषद झाली. पत्रकार शरद पवारांना विचारतात, एकनाथ खडसे भाजपमध्ये जात आहेत, त्यांच्या विधान परिषदेवरती काही विचार करणार का? शरद पवार म्हणतात, एकदा दिलेल्या गोष्टी परत घ्यायच्या नसतात. यावरून काय निष्कर्ष काढायचा? एकनाथ खडसेंच्या भाजपमध्ये जाण्याला शरद पवारांचा पाठिंबा आहे का? एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये जाण्यामागे शरद पवारांचा हात आहे का? एकनाथ खडसे नेमके भाजपमध्ये का जात आहेत? खडसेंच्या भाजपमध्ये जाण्याने रावेर लोकसभेचं गणित कसं फिरणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. रावेर लोकसभेचं गणित कसं आहे तर एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे श्रीराम पाटील मैदानात असतील आणि वंचित बहुजन आघाडीकडून संजय ब्राह्मणे निवडणूक लढवत आहेत. इथं पारडं कोणाचं जड आहे तर रक्षा खडसेंचं. मग राष्ट्रवादीच्या श्रीराम पाटलांची काय ताकद आहे तर सध्या तरी जिंकून येण्यापुरतीही नाहीये. आणि वंचितचे संजय ब्राह्मणे किती मतं घेतील तर जवळपास एक लाखांपर्यंत. हेच जर सोप्या भाषेत समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी दोन हजार एकोणीसचा निकाल पाहावा लागेल. भाजपच्या रक्षा खडसेंना सहा लाख पंचावन्न हजार तीनशे शहाऐंशी मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या उल्हास पाटलांना तीन लाख एकोणीस हजार पाचशे चार मते मिळाली होती. इथं वंचित बहुजन आघाडीच्या नितीन कांडेलकरांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मते मिळाली होती. यंदाची निवडणूक मात्र एवढी जड जाणार नाही, त्याचं कारण म्हणजे शरद पवारांनी दिलेला उमेदवार. कोणाच्याही ध्यानीमनी नसलेल्या श्रीराम पाटलांना शरद पवारांनी तिकीट दिले. श्रीराम पाटील हे तसे भाजपचे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. हा प्रवेश लोकसभेच्या दृष्टीनेच होता, मात्र महाजनांनी लोकसभेच्या तिकिटाची गॅरंटी दिली नाही, त्यामुळे त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे बोलणी सुरू केली. मार्च महिन्यात अजित पवार जळगाव दौऱ्यावर असताना श्रीराम पाटलांनी आपल्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र दादांनी या कार्यक्रमाला जाणं टाळलं आणि पाटलांचा पक्षप्रवेश रखडला. त्याच दरम्यान रावेरची उमेदवारी पुन्हा भाजपच्या रक्षा खडसेंना मिळणार याच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या आणि श्रीराम पाटलांनी महायुतीकडून लोकसभेची उमेदवारी मिळण्याच्या सगळ्या अपेक्षा सोडून दिल्या. मग पर्याय उरतो तो म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटलांच्या माध्यमातून श्रीराम पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि लोकसभेची यशस्वीरित्या उमेदवारी मिळवली. श्रीराम पाटील नेमके कोण आहेत तर श्रीराम पाटील हे रावेरमधलं मोठं प्रस्थ. Shri Sai plastic and irrigation नावाची त्यांची स्वतःची कंपनी आहे. साईराम ठिबक सिंचनाचाही मोठा प्लांट आहे. सिका मोटरचं स्वतःचं युनिट आहे. स्वतःच्या ब्रँडची सिका इलेक्ट्रिक बाईक ही त्यांनी लॉन्च केली आहे. मराठा समाजाच्या आंदोलनालाही श्रीराम पाटलांनी अनेकदा मदत केली आहे. या सगळ्यात महत्त्वाचं काय तर त्यांनी अद्याप एकही निवडणूक अजूनही लढवलेली नाही आहे, ना त्यांनी कुठल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलाय.
श्रीराम पाटलांना जी काही मतं मिळतील ती उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कॅडरनी घेतलेली मेहनत असेल, पण ते रक्षा खडसेंना टक्कर देतील का, तर त्याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. त्याचं कारण म्हणजे एकनाथ खडसे. एकनाथ खडसे हे जरी महाराष्ट्राच्या राजकारणातून साईडलाईन झाले असले तरी रावेर जळगाव लोकसभेत त्यांचा अजूनही होल्ड आहे. रावेरमधला लेवा पाटील समाज आजही एकनाथ खडसेंना मानतो. खडसे जर राष्ट्रवादीत असते तर नाईलाज असतो का होईना त्यांना श्रीराम पाटलांचा प्रचार करावा लागला असता, त्यांच्या व्यासपीठांवर जावं लागलं असतं. मात्र आता तसं होणार नाही. एकनाथ खडसे हे रक्षा खडसेंचा प्रचार करताना दिसतील, त्यामुळे रावेरमध्ये वन साइड निवडणूक होईल असं सध्याचं चित्र आहे. आता जरी केंद्रातील नेतृत्वाच्या माध्यमातून आपला भाजपमध्ये प्रवेश होईल असं एकनाथ खडसे म्हणत असले तरी अजून त्यांचा प्रवेश कधी होईल हेच ठरलेलं नाहीये. मग एकनाथ खडसेंनी भाजपच्या वरिष्ठांशी चर्चा का केली, भाजपमध्ये प्रवेशाची कबुली का दिली, तर त्यांच्या मागे लागलेल्या चौकशींचा ससेमिरा. भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीने एकनाथ खडसेंच्या पत्नी मंदाकिनी खडसेंना समन्स बजावलं होतं. ईडीने एकनाथ खडसेंचे जावई गिरीश चौधरींनाही अटक केली होती. हे ईडीचं प्रकरण अजूनही मिटलेलं नाहीये. याचा उल्लेखही शरद पवार यांनी अकरा तारखेच्या पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत केला होता. आता एकनाथ खडसे भाजपमध्ये जातील का, तर त्याच्याही शक्यता फार कमी आहेत. स्थानिक पत्रकारांच्या मते रक्षा खडसेंच्या प्रचार सभेत सहभागी होता यावं, त्यांच्या व्यासपीठावरती जाता यावं, उघडपणे प्रचार करता यावा आणि आपल्या सुनेला म्हणजेच रक्षा खडसेंना विजय मिळवून देता यावा यासाठी एकनाथ खडसे प्रयत्नात असल्याचं म्हटलं जातंय. याच विजयाबद्दल खडसेंनी शरद पवारांशीही चर्चा केल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे शरद पवारांनी तुल्यबळ उमेदवार न देता श्रीराम पाटलांना संधी दिली आहे अशा चर्चाही आता होऊ लागल्यात. जर श्रीराम पाटील नसते तर एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटलांना संधी देण्याची विनंती शरद पवार यांच्याकडे केली होती. जर रवींद्र भैया मैदानात असते तर रक्षा खडसेंना निवडणूक अजूनही सोपी झाली असती, कारण रवींद्र भैया हे एकनाथ खडसेंच्या अगदी जवळचे नेते. म्हणजेच रवींद्र भैया असो की श्रीराम पाटील, दोघांपेक्षा रक्षा खडसेंचंच पारडं अगदी जड आहे हेच इथं मान्य करावं लागेल. या दोघांव्यतिरिक्त शरद पवारांकडे तगडा उमेदवार होता का जो रक्षा खडसेंना टक्कर देऊ शकला असता, तर नाव घेतलं जातं माजी आमदार संतोष चौधरी यांचं. चौधरींनी स्वतःही शरद पवारांकडे लोकसभेच्या तिकिटाची मागणी केली होती. जर चौधरी या निवडणुकीत असतील तर रक्षा खडसेंना ही निवडणूक जड गेली असती. शरद पवारांच्या भेटीनंतर संतोष चौधरींनी आपल्याला उमेदवारी मिळेल अशी ग्वाही माध्यमांना आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही दिली होती. मात्र तसं झालं नाही, संधी मिळाली श्रीराम पाटलांना. जाता जाता एक गोष्ट पाहणं गरजेचं आहे, ती म्हणजे एकनाथ खडसेंचा भाजपला किती फायदा आता होऊ शकतो. त्याचं उत्तर आहे नाही. आपल्या तब्येतीच्या कारणामुळे खडसेंनी मतदारसंघात फिरणं कमी केले. त्यांची जागा गिरीश महाजनांनी घेतली आहे. मागच्या लोकसभेपासून महाजनांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. कार्यकर्त्यांची चांगली बांधणी मतदारसंघामध्ये केली आहे. उत्तर महाराष्ट्राचा नेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे खडसेंची उणीव भरून काढण्याचं काम गिरीश महाजनांनी केली आहे.
त्यामुळे खडसेंविना उत्तर महाराष्ट्रात भाजप वाढायला सुरुवात झाली आहे. मग खडसे आलेत कशासाठी? तर आपली सून रक्षा खडसेंच्या विजयासाठी. रक्षा खडसेंचा पराभव झाला असता तर खडसे कुटुंबाचं राजकारण संपुष्टात आलं असतं. पुन्हा भविष्यात रक्षा खडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यताही फार कमी होती. परिणामी रक्षा खडसेंना तिकीट मिळवून देण्यापासून ते त्यांना विजयी करण्यापर्यंतची सगळी जबाबदारी एकनाथ खडसे यांनी घेतल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. बाकी रावेर लोकसभेबद्दल तुमचे अंदाज काय सांगतात? रक्षा खडसे विजयी होतील का की नवे नवखे श्रीराम पाटील गुलाल उधळतील, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.